हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय कुरकुरीत आणि खुसखुशीत, ते पण अगदी कमी तेलात असा चिवडा. त्यासाठी मी इथे एअरफ्रायरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये मी एक वाटी मखाणे घेतलेले आहेत. मखाणे आपल्या तब्येतीसाठी खूप चांगले असतात. आपण हा हेल्दी असा चिवडा बनवणार आहोत. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपले रोजच्या वापरातलेच पोहे आहेत, म्हणजे जे आपण ज्याच्यापासून पोहे बनवतो ते. एक वाटी कुरमुरे घेतलेले आहेत. इथे मी सात ते आठ काजू घेतलेले आहेत. एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. एक वाटी चणे घेतलेले आहेत आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आपण आता एअरफ्रायरचं टेम्परेचर सेट करून घेऊ. इथे मी वन एटी डिग्री सेल्सिअसवरती टेम्परेचर सेट केलं आहे आणि इथे मी आठ मिनिटाचं टायमिंग सेट करून घेतलं आहे. आठ मिनटं झालेली आहेत. छान मखाणे आणि पोहे कुरमुरे छान कुरकुरीत झालेले आहेत, पाहू शकता. आता आपण हे सर्व बाउलमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता छान काजूसुद्धा मस्त कुरकुरीत झालेला आहे. हे मी सर्व बाउलमध्ये काढून घेते. आपण आता फोडणीची तयारी करूयात. अगदी थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण कढी लसूणच्या सात ते आठ पाकळ्या घालून घेऊयात. लसूण छान तेलामध्ये परतवून घेतली आहे आणि गॅस बंद केलेला आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ घातलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे आणि अगदी थोडंसं आपलं साधं मीठ घातलेलं आहे. हे सर्व आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपण जे कुरमुरे करून घेतले आहेत, कुरकुरीत जे करून घेतलं आहे त्यावरती आपण हे घालून घेणार आहोत. हे मसाले घालून आपण छान मिक्स करून घेऊयात. संध्याकाळच्या वेळी असा मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत, ते पण अगदी कमी तेल असलेला चिवडा चहासोबत खायला खूपच छान लागतो. आणि मधल्या वेळात मुलांना जर खूप भूक लागली असेल तर तुम्ही हा चिवडासुद्धा खायला देऊ शकता. अगदीच तब्येतीसाठी खूप चांगला आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.